नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे आपले कापसाचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये शेत कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो आहे ती संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी आपण या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर जाणून घेऊया आपल्या हातातली पहिली बाजार समिती. अकोला, आवक होती तीन हजार दोनशे शहाण्णव क्विंटल, किमान दर मिळाला सात हजार तीनशे एकतीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार तीनशे शहाण्णव रुपये, तर कमाल दर मिळाला सात हजार चारशे एकाहत्तर रुपये. देऊळगाव राजा, आवक होती सहाशे क्विंटल, किमान दर मिळाला सहा हजार नऊशे पाच रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार एकशे पासष्ट रुपये, तर कमाल दर मिळाला सात हजार दोनशे पन्नास रुपये. वरोरा शेगाव, आवक होती सातशे त्र्याऐंशी क्विंटल, किमान दर मिळाला सात हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला सात हजार एकशे वीस रुपये. मारेगाव, आवक होती एक हजार एकशे तेवीस क्विंटल, किमान दर मिळाला सहा हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला सात हजार पन्नास रुपये. हिंगणा, आवक होती सदुसष्ट क्विंटल, किमान दर मिळाला एक सात हजार एकशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार एकशे पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला सात हजार एकशे पन्नास रुपये. भद्रावती, आवक होती दोन हजार चारशे तीस क्विंटल, किमान दर मिळाला सात हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे एकसष्ट रुपये, तर कमाल दर मिळाला सात हजार पाचशे एकवीस रुपये. भद्रावती, आवक होती दोन हजार चारशे तीस क्विंटल, किमान दर मिळाला सात हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे एकसष्ट रुपये, तर कमाल दर मिळाला सात हजार पाचशे एकवीस रुपये. सावरनेर, आवक होती तीन हजार पाचशे क्विंटल, किमान दर मिळाला सात हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार पंच्याहत्तर रुपये, तर कमाल दर मिळाला सात हजार शंभर रुपये. अमरावती, आवक होती पंचावन्न क्विंटल, किमान दर मिळाला सात हजार शंभर रुपये, कमाल.